नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आज आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू ध दिनदर्शिकेनुसार येणारा दहावा महिना म्हणजे पौष महिना. हा महिना सूर्य उपासनाचा महिना म्हणून ओळखलं जातं. ह्याच महिन्यामध्ये सूर्याच्या उत्तरायण सुरू होतो आणि मकर संक्रांती ह्याच अत्यंत महत्त्वाच्या सूर्यपूजनाचा सण देखील ह्याच महिन्यात मा मानलं जातं. ग्रह ग्रहाचा राजा असलेली सूर्य ज्यांच्या कृपेने आपल्याला रोज नवीन दिवस पाहायला मिळतो. पिता दशरथ आणि माता आदिती याची पुत्र असणारे सूर्यदेव हे आकाशरंगात रंगेतल्या सर्वात तेजस्वी तारा आहेत. त्यांच्याप्रमाणेच आपल्यालाही अलौकिक तेज प्राप्त हवं, आपला भाग्योदय हवा, सौभाग्य प्राप्ती हवे, संतान सुख लाभावे, उत्तम आरोग्य मिळावे आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास जागृत हवे. यासाठी पौष महिन्यात दर रविवारी सूर्यनारायणाच्या व्रत केलं जातं. ज्यांची ज्यांनी सूर्यनारायण व्रत केलं जातं त्यांच्या मनात अशी इच्छा आहे अशी प्रत्येकजण हे व्रत करू शकतात. या व्रतामध्ये महिला, पुरुष, कुमारिका, सवासनी, विधवा, गरोदर असा कोणी कोणीतरी कोणीही भेदभाव ज्यांना ह्या व्रताचा नियम पाळणं शक्य आहे त्यांनी हा व्रत मनोभावी करावे. पौष महिन्यात केला जाणारे सूर्यनारायणाच्या प्रभावी व्रताच्या संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ पाहताना कमेंटमध्ये जरूर लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग सुरुवात करूया. पौष महिना पूर्णपणे सूर्यदेवांना समर्पित मानलं जातं. या महिन्यात सूर्याच्या उत्तरायण सुरू होतो. सूर्य हा ग्रहाचा राजा असून आत्मतेज, आरोग्य आणि यशाचा कारक आहेत. रविवारी सूर्यदेवाच्या विशेष कृपा मिळतो म्हणून या दिवशी उपवास केलं जातं. धर्मग्रंथ अनुसार पौष महिन्यात रविवारी उपवास केल्याने पूर्वजन्मातील पापाच्या क्षालन होतो. आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, कर्ज आणि आजार दूर होण्यास मदत होतो. सूर्यदेव प्रसन्न झाल्यास नशिबात उजेड येतं. पौष महिन्यात सूर्यदेवाला अर्घ्य देणे ह्या उपवास केल्याने घरात धन, अन्नदान आणि शौर्य टिकत राहतो. शेतकरी हा गृहस्थासाठी हा उपवास विशेष कुलदानी मानला जातो. रविवारी उपवास उपवास केल्याने पचनशक्ती सुधारतो आणि शरीर शरीर देखील व्यवस्थित राहतो. सूर्यनमस्कार हा सूर्य उपासनेमुळे डोळे, हाडे, हृदय आणि प्रतिकारशक्ती. पौष महिन्यातला रविवारी अगदी आपण उपवास व्रत देखील करू शकता. व्रताच्या एक साधी सोपी पूजा मांडणी आपल्याला प्रत्येक रविवारी करायची आहे. आपल्याला पूजा मांडावी लागतं. आता पूजा मांडण तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये, घरच्या गच्चीवर म्हणजे छतवर किंवा घरात केली तरी पण चालेल. शक्यतो सूर्यप्रकाशामध्ये, सूर्याच्या कोवळ्या किरणामध्ये आपल्याला ही पूजा करायचा असतो. पण मग घरच्या रचनेनुसार प्रत्येक व्रतकर्त्या व्यक्तीला हे काही शक्य हवेच हा व्हायचं नाही, म्हणून हे पर्याय मी तुम्हाला सुचवली. ज्यांनी अंगणात, गॅलरीत किंवा घरच्या गच्चीवर पूजा मांडणे शक्य होईल त्यांनी तिथे मांडा. ज्यांनी अजिबातच अजिबातच अशी काही जागा मिळणार मिळणार नाही तर त्यांनी घरात ही पूजा मांडली तरी पण चालेल. शेवटी आपल्या भक्ती पूजा काय करतो तर ते महत्त्वाचे आहे. पूजा करताना आपल्याला आता एक पाट किंवा चौरंग घ्यायचे आहे. त्यावरती लाल रंगाचा कौ कापड हा अंथरायचा आहे. तसेच रंगो रांगोळीनी मधोमध सूर्या सूर्य आपल्याला सूर्यनारायण काढायचे आहे. त्यावर म्हणजेच पाटावर आपल्याला डावे हाताला म्हणजे सूर्यनारायणाच्या शेजारी गोपद्म काढायचे आहे. गोपद्म म्हणजे काय, गाईच्या पावल्या का गायची आपण तेहतीस पावले काढू शकतो. जर आपल्याकडे साच असेल तर, आणि साच नसेल तर हातानेच आपला गायच्या चार पावले काढलं तरीही पण चालेल. जसे जसे आपण बरेच वेळी दरवाज्यात बाहेर गायचे गायच्या चार पावले काढायचे आहे, त्यावरती त्याची कपाटावर रांगोळीच्या मदतीन मद मदतीने आपण सूर्य सूर्यदेवतांच्या अगदी शेजारी पण आपल्या उजवे हाताला येतील अशी पद्धतीने आपल्याला दोन राणू देखील काढायचे असतात. आणि या राणूबाई म्हणजे सूर्यदेवाच्या पत्नी या अर्थाने आपण काढत असतो. या व्रताच्या आधी आदित्य राणूबाई व्रत देखील म्हटलं जातं, कारण या महिन्यामध्ये म्हणजेच पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाला विवाह राणूबाईशी लावण्याची पद्धत आहे. सूर्यदेवाच्या अजून एक नाव आहे तर ते म्हणजे आदित्य म्हणजेच आदित्य राणूबाई असे एकचित्र एकचित्रपणे म्हण म्हणायची पद्धत आहे. पाटावरती अजून काही जागा रिकामा असेल तर तिथे तुम्ही चंद्राच्या देखील आकृती काढा शकता. तसेच.
पाहण्याचं पाना पाण्या पाण्यावरती आपण सुपारी ठेवून गणपती बाप्पाच्या देखील पूजा करायच्या आहे. गणपती बाप्पाच्या स्थापना करायच्या आहे. बाळकृष्णाच्या मूर्ती देखील आपण पूजेसाठी ठेवू शकता, पण आपण आपल्या पाट आणि त्यावरती आपण पूजा म्हणजेच म्हणतेच ती जागा का केवढी मोठी आहे त्यानुसार आपण देवी देवताच्या स्थापना करावे. आता पा पानसुपारीऐवजी तुम्ही तुमच्या देवघरातली गणपतीच्या मूर्ती देखील रा यामध्ये ठेवू शकता. पण मुख्य काय की या पाटेवर आपण सूर्यदेव काढा काढा काढावे, रानूबाई काढ का काढावे आणि गोपत्न म म्हणजेच गाईच्या चार पावले काढावे. बाकी गणपती पूजा असेल किंवा श्रीकृष्णाच्या अर्थात नारायणाच्या पूजा असेल ती आपण आपल्या घरातल्या देवघरामध्ये केलं तर पण चालेल. आदित्य रानूबाईच्या क कथेमध्ये असे सांगितलेली आहे की पहिला अधिका अधिकारी बेना बेमान म्हणजे मुखट मुकुट्याने उठा उठावा, साचीड म्हणजेच वासू वासुरसहित स्नान करावे. अगोदर अंगो अगोदर पाणी आपण विडे विड्याच्या पानावर अगदी रक्त चंदनाची आदित्य रानूबाई काढावी. सहा रो रोगाच्या मों मंडळ का करावे. सहा सत सुताच्या सातवा ता तातवा त्याला सहा गाठ घ्यावे. पान फुलं वाह वाहावे, पूजा करावे. पानाच्या विडा फुलांच्या झाली दशगं दश दशगांच्या धूप तसेच गुळ गुळ खोबऱ्याच्या नैवेद्य दाखवावे. आता आपण जे सूर्यनारायणाला आणि बाकीच्या गोष्टी रांगोळीने काढायच्या तरी त्या कथेमध्ये असं सांगितले आहे की आपण सूर्यनारायणाला हे लाल चंदनाच्या किंवा हरी कुंकुवाने देखील काढू शकता. तसेच अगदी सहा पदरी लाल पिवळा धागा ज्यांना अर्पण रक्षासूत्र किंवा कलाबाही म्हण म्हणतात तर त्यांना सहा गाठ सुद्धा देऊ शकता. जसं की आपल्यासमोर सूर्यदेव आहेत आणि रविवार हा सूर्यदेवताचा वार, पण सहा गाठ या याचा अर्थ काय की बाकीचे सहा वार समो सोमवार शनिवार तर अर्थाने आपण ज्या धाग्यानी सहा गाठ सुद्धा देऊ शकतो किंवा मग लाल पिवळा धागा जर आपल्याकडे नसेल तर आपण अगदी कापसाच्या.
हळदी कुंकू लावले लावलेली वस्त्र देखील त्यांना वाहू शकता, फूल वाहू शकता. पानाच्या विडा म्हणजे विड्याच्या दोन पान घेऊन त्यावरती सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड आणि खोबऱ्या तुकडा हे ठेवायचा असतो. याला आपण विड्याच्या साहित्य म्हणतो. किंवा तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही अगदी अकरा रुपये किंवा एकवीस रुपये दक्षिणा त्यावरती ठेवलं तरी पण चालेल. या आणि नंतर जे काही आपल्या अकरा किंवा एकवीस रुपये आहेत तर त्या आपल्याला काहीतरी वस्तू घ्यायच्या आहे आणि ते वस्तू एखादी सावश सवास सवासिनीला, गरिबांना, स्त्रीला दान करू शकता. कारण ही पौष महिन्यामध्ये दान करणे याला खूप महत्त्व आहे. या महिना या त्यासाठी विशेष मानलं जातं. तसेच देवाला तुम्ही गूळ खोबऱ्याच्या नैवेद्य देखील दाखवलं तर आ दाखवायचे आहे. तसेच तुम्हाला डाळ, तांदूळ, वांगा, गाजर तसेच बो वाटाणे, बोरा वगैरे दाखवायच्या. धूप द धूप दीप एकचित्र ओवाळायचे असतो. एक वाटीमध्ये तुम्ही एकचित्रपणे हरभराच्या डाळ डाळ तसेच तांदूळ किंवा अगदी तुम्ही तुरी तरी तुरीच्या डाळ आणि त तांदूळ किंवा मुगाची डाळ आणि तांदूळ यापैकी काहीतरी देऊ शकता. मसूर डाळ आणि तांदूळ एकत्रित करून तुम्ही ठेवलं आणि बाकी गाजर गाजर असेल, वांगा असेल तर वाटाणा असतील तर याच्या वि विवेद देखील दाखवू शकता. धूप दीप दीपानी देखील ओवाळू शकता. या व्रतामध्ये करडाईच्या फुलाच्या अतिशय मान आहे. म्हणजेच आदित्य रानूबाई जे आहे ते व्रत हे त्यामध्ये सूर्यनारायणाला असतील सूर्यनारायणाला असतील किंवा गोपद्म असतील, आदित्य रानूबाई असतील, त्यावरती करडाईच्या फूल व्हावे असं म्हटलं जातं. पण आता ग्रामीण भागात ते मिळू शकत नाही. शहरा भागात हे शक्य होई होईल असं नाही की आपल्याकडे आपल्याकडे ऋतुमान नसून जे फुलं जी फुलं उपलब्ध होतात ते आपण इथे वाहू शकतात. पण खिचडी म्हणजेच डाळ, तांदूळ, वांगा यांना सर्वात जास्त मान आहे. पौष महिन्यामध्ये तिळाच्या दान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. म्हणून सर्वात शेवटी जेव्हा आपण तिथे कापूर आरती लावतो तर आपण कापुरावरती थोडासा पांढरे तीळ देखील टाकायचे आहे. यानंतर या कापूर वड्याच्या प्रज्वलित करायच्या आणि त्या कापुराने तिळाने व्यक्त असलेली उसणे किंवा त्यावरतील आपल्याला या संपूर्ण पूजा मांडलेली ओवाळायच्या ओवाळून घ्यायच्या असतो. त्यावरती सूर्याच्या बारा नाव बारा नाव म्हणून म्हणायच्या. तर आपल्या दोन्ही हात जोडायचे आणि एक एक नाव एक नाव आपण म्हणायच्या, जसं की ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम हिरण्याय नमः, ओम ओम आकाराय नमः, ओम रा राव रावाय नमः, ओम भावनाय नमः, ओम असे सर्व असे सावित्राय नमः, ओम भास्कराय नमः, ओम अशी पद्धतीने आपण हे बारा नाव आवर्जून घ्यायची आहे. अगदी प्रत्येक रविवारी आपण बारा नाव घ्यायचे आहे. दिवसभर उपवास करायचे आहे, कलर कलर करायच्या आहे आणि कारण की व्रतामध्ये तेल, मीठ, मिरची याच्या सेवन वर्ज्य असतात. तसेच रविवारी आहा आला म्हणजेच अद्रक देखील खात खात नाही. त्यामुळे सकाळी चहा घेताना बिना अल्लाच्या चहा चहा तुम्ही याऐवजी तुम्ही दूध वा दूध या दिवशी पिला तरीही चालेल. दिवसभरात तुम्हाला फक्त फळ घ्यायचे आहे. पूजा ही सकाळी लवकर लवकरच करायची, कारण तापलेली सूर्याच्या पूजा आपल्याला करायची आहे, करायची नसतो. व्रत व्रत दिवसभर दिवसभर झोपायच्या नाही. तसेच ब्राह्मणाच्याच पालन करायचे आहे. घरामध्ये रविवारी असेल तर पण मन मांसाहारी पदार्थ आपण शिजवायच्या नाही, पवस्त शिजवायच्या नाही. सुट असेच फक्त उपवास करायच्या, पूजा टाळायच्या. रविवारी तुम्ही कुठे प्रवासात असतील त्यामुळे ही पूजा जमली नाही तर पण हाच नियम पाळायचा की उपवास करायचा. पूजा तर तुमच्याकडून तुमच्याकडून त्यामुळे होणार नाही. ज्या रविवारी तुमच्या असा होईल की तुम्हाला मासिक धर्म होतो किंवा कुठे प्रवासात असल्यामुळे तुम्ही काहीही पूजा मांडू शकत नाही, तर त्या दिवशी तुम्हाला फक्त उपवास करायचे आहे. आता जेवढा तुमच्याकडून शक्य होतील तेवढा तुम्ही रविवार आपण नक्कीच करायचे आहे. आता जसं आपण मार्गशीर्ष गुरुवारमध्ये काय करत होतो, मासिक धर्म किंवा कुठे प्रवासात असल्यामुळे किंवा काही अडचणी असल्यामुळे आपण जे गुरुवारी जास्त धरत धरत तर तसेच इथे बी करायचे आ तसेच इथे करायची अजिबातही गरज नाही. सूतक असेल आणि मासिक धर्म असेल किंवा कुठे प्रवास असेल ज्यामुळे तुम्ही पूजा करू शकला नाही तर तेवढा फक्त उपवास करायचे आणि बाकी तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा मग तुम्ही हे पूजा करायच्या. सूर्य सूर्यनारायणाच्या सा स अगोदर आपण जे काही खिचडी आणि खीर ख बनवलेली तर त्यावरती थोडासा खीरच्या आणि खिचडीच्या नैवेद्य आपण मा मांडलेली पूजामध्ये ठेवायचे आहे आणि पुन्हा एखादी सूर्यदेवाच्या धूप दीपानी ओवाळायच्या, नमस्कार करायच्या, पूजा करायची. यानंतर ना आदित्य रानूबाई कथा वाचायची किंवा ऐकायची काम करा.
करावे म्हणजे तुम्हाला ती वाचन शक्य हो नसेल तर अगदी रा मोबाईलवरती लावून दिलं तरी तुम्हाला केलं तरी पण चालेल. पण आपण या दिवशी आदित्य रानूबाईची कथा जरूर ऐकायची आहे. तसेच या दिवशी सूर्यदेवताच्या पूजा देखील करायच्या आहे. सूर्यदेवताची कृपा मिळण्यासाठी विशेष दिवसाच्या आवश्यक आवश्यकता आहे. आणि नाही मित्र रवि आणि नाही मात्र रविवारी सूर्याला समर्पित असलेली मानलेली जातं. त्यामुळे या दिवशी केलेली सूर्य उपासना आणि सूर्यपूजन विशेष शुभ फलदायक सिद्ध होऊ शकतो अशी मान्य मान्यता आहे. शक्यतो आपल्याला प्रत्येक रविवारी एक तांब्याच्या तांदूळ तांब्या तांब्यात तांदूळ, लाल मिरची मिरचीची काही दाणे आणि लाल फुलं घेऊन सूर्यदेवालाही सूर्याला अर्घ अर्पण करावे. यामुळे सूर्याचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतो असे सांगितलेले जातं. आता जर महिला सूर्याच्या पूजा करत असतील तर महिलांनी ओम ग्रह सूर्याय नमः मंत्राचा जप करावे आणि आहे. आणि पुरुष जर सूर्याच्या पूजा करत असतील तर त्यांनी ओम सूर्याय नमः मंत्राचा जप करायचा. मात्र सूर्य उपासना किंवा सूर्यपूजन ही केवळ दिवसाच्या पहिला प्रवास प्रहारात प्रहरातच करावे असे सांगितलं जातं. सूर्य सूर्योदय होतो तेव्हा सूर्य शांत असतो. यानंतर ते अधिक उष्ण होतो. त्यामुळे सूर्यदेव उत्तम मानलं जातं. यासाठी महत्त्वाचे म्हणजे अगदी खाण्याच्या उपलक्ष अर्ध आपण करू नये. तसेच शक्य असले रविवारी मोठे तेल अगदी का आणि लाकडाची अगदी वापर व्यवसाय करू नये. कोणतेही निंदा करू नये, छोटी बोलू नये, छोटासा बोला अशी लोक मान्यता आहे. जरा तुम्हाला हा व्हिडिओ असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन एक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया असेच एक नेक्स्ट दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.